gangakhed vidhansabha पंचवार्षिक सार्वत्रिक निवडणूक 2024 आणि राष्ट्रीय समाज पक्ष आणि
काय मदतच.
महायुतीच्या मित्र पक्षाचे अधिकृत उमेदवार रत्नाकर माणिकराव गुट्टे यांचं चिन्ह आहे रिक्षा, रिक्षा, रिक्षा. तेव्हा योग्य मतदार बंधू आणि भगिनींनो, क्रमांक आहे 3, गुट्टे काका होणार.
ऑटो रिक्षा रॅलीने गंगाखेड शहर दणाणले. ऑटो रिक्षा संघटनेचा रत्नाकर गुट्टे यांना पाठिंबा, शेख खालेद यांचा पुढाकार. जसजशी मतदानाची तारीख जवळ येत आहे तसतशी प्रचाराची रणधुमाळी व प्रचाराला वेग वाढताना दिसत आहे. उमेदवार आपापल्या परीने निवडणुकीत प्रचारात आघाडी मिळवण्याचा प्रयत्न करीत आहे. गंगाखेड शहरामध्ये शेख खालेद यांच्या नेतृत्वाखाली शहरातील मुख्य रस्त्यावर ऑटो रिक्षाची रॅली काढण्यात आली. सर्वच ऑटो रिक्षा संघटनांना एकत्रित येऊन रत्नाकर गुट्टे यांना पाठिंबा जाहीर केलेला आहे. जनसामान्य नागरिकातील ऑटो रिक्षा हा रोजचा दळणवळणाचे साधन असून गोरगरीब जनता व सामान्य माणूस रत्नाकर गुट्टे यांना जोडला गेला आहे. या रणधुमाळीमध्ये रत्नाकर गुट्टे हे प्रचारात आघाडीमध्ये असून मोठा मताधिक्याने विजय संपादन करतील असा विश्वास शेख खालेद यांनी व्यक्त केला आहे.
माननीय श्री रत्नाकररावजी माणिकरावजी गुट्टे साहेब हे कार्यसम्राट आमदार आहेत आणि त्यांनी गंगाखेड शहरातील रस्ते विकास काम खूप चांगलं केलेलं आहे. जे आम्हाला त्रास होत होता, आम्ही ऑटो चालक आहेत, आम्हाला जे त्रास होत होता, मेंटेनन्स निघत होतं गाड्याचं, आता ते कमी झाले रोड झाल्यामुळं. आणि आमची निशाणी, साहेबाची निशाणी ऑटो आहे, आम्ही ऑटो चालक आहेत, त्यामुळं आम्ही गंगाखेड शहरातले सर्व ऑटो चालक माननीय 400 ऑटो माननीय रत्नाकररावजी माणिकरावजी गुट्टे साहेब यांना स्वखुशीनं पाठिंबा देतो आम्ही ऑटो चालक असल्यामुळं. आणि आमची गुट्टे साहेबाची निशाणी ऑटो आहे आणि आम्ही ऑटो चालक आहेत.
आज गंगाखेड शहरामध्ये माननीय आमदार रत्नाकर गुट्टे साहेब यांना ऑटो युनियनचे जेवढे गंगाखेड शहरातले 200, 400, 500 लोक आहे जे ऑटो चालक होते, त्यांना गंगाखेड शहरामध्ये माननीय आमदार रत्नाकर गुट्टे साहेब यांना पाठिंबा देण्यासाठी आज टोटल ऑटोवाले गंगाखेड कार्यालय, गंगाखेड शहर संपर्क कार्यालयाला आज आलेले आहे. माझे तमाम बांधवांचा जे ऑटो चालक आहे, जे गोरगरीब जे ऑटो चालक आहे, त्यांना रोजीचा प्रश्न निर्माण होता. आज माननीय आमदार रत्नाकर गुट्टे साहेबांनी शहरामध्ये रोडाचा प्रश्न मिटून त्या लोकांना जिथं मेंटेनन्स निघत होता रोडाचा, त्या रोडचा मेंटेनन्स आज कमी झालेला आहे. त्या अनुषंगाने आणि लेबर कार्ड बरेच याच्यामध्ये ऑटो चालक जे आहे त्यांनी लेबर कार्डाचा लाभ घेतलेला आहे आणि बरेच काय योजना साहेबाकडून काय भेटतात ह्या अनुषंगाने त्यांना विश्वास दाखवून आज गंगाखेड शहरातले तमाम ऑटोवाले आज आमदार रत्नाकर गुट्टे साहेबांना पाठिंबा देण्यासाठी इथे सगळे सर्व आलेले आहे. मी त्यांचा धन्यवाद व्यक्त करतो.
शहरातील सर्व माझे बांधव ऑटोवाले इथं जमलेले आहेत आणि माननीय कार्यसम्राट आपले विकासरत्न रत्नाकरजी माणिकराव गुट्टे यांना आमच्या ऑटो वाल्याकडून जाहीर पाठिंबा देण्यात आलेला आहे. तरी पण आमच्या ऑटोवाल्याच्या फॅमिलीसाठी साहेबांनी आम्हाला लेबर कार्डचे भांडे दिले आणि आम्हाला वेळोवेळी आम्हाला मुख्यमंत्री विकास निधी सहायतातून आम्हाला तात्काळ 1-1 लाख रुपयाची मदत केलेली आहे बऱ्याच ऑटोवाल्यांना त्यांच्या अशा. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की गंगाखेडचे जे रोड होते ते रोड हे अत्यंत निकृष्ट दर्जाचे होते. ते आता हे रोड हे आमचे आमच्या गंगाखेडचे रोड हे पूर्ण काय खराब म्हणजे हे झाले हां.
पहिले खराब होते, आता चांगले झाले म्हणाले.
आणि त्यामुळे आमच्या ऑटोचा जे काही नुकसान होत होतं ते आमचे नुकसान कमी झालेलं आहे. आणि त्या नुकसान कमी होऊन जे आम्हाला पेट्रोल जास्त लागत होतं तिथं आम्हाला पेट्रोल हा कमी लागत आहे आणि आमच्या गाड्या ॲव्हरेज देतात आणि या गाड्या ॲव्हरेज देण्यामुळं आमच्या उत्पन्नामध्ये आम्हाला वाढ झालेली आहे आणि त्या वाढीमुळं आमचा उदरनिर्वाह चांगल्या प्रकारे होत आहे.
लोकनायक न्यूजसाठी प्रतिनिधी गुणवंत काळंबे, gangakhed, परभणी.
Loknayak news.